Hi friends, welcome back to my channel. तर हे सगळं तुम्हाला दिसत आहे, हे सगळे वेळामावशीची तयारी करत आहे मी. हे जे सगळं ठेवलेलं आहे ते सगळे भाज्या आपण भज्जीमध्ये टाकणार आहे. जे लातूर साईड किंवा धाराशिव साईडचे असतील त्यांना नक्कीच माहीत असणार हे सगळं काय. चिमटाला का म्हणते? सकाळी का तर त्या आंबील ते भरला ते मी मोबाईल.
चप्पल तर काढू दिलती.
हा.
ए बघता ये ना. तुम्ही पण लेटच आहात. मला वाटलं आईच लेट आहे का काय?
आई ग.
लोकांचे झाले.
अभिषेक ते केलो मी, अभिषेक काय लक्षात.
तेल लावून.
आहेत की दोन आणू का? आहेत दोन.
ನೀರ್ ಕೊಡು, ನೀರ ಎಲ್ಲ ತೊಗೊಂಡು ಅಲ್ಲಿ ಯಾರ ಬಲಿ ಹೋಗ್ಬೇಕತ್ತ ಒಬ್ರು ಎಲ್ಲ ತಗೋ ಹೇಳಿ ಕೂಡ ಅವ್ರು ಹಸ್ತಾರೆಲ್ಲ.
सांगते ना.
ಎಲ್ಲ ಖಡ್ಗಿಗ್ ನಾ ತೋರಿಸ್ತಾ, ನೀ ಕಾಕನ್ ಕೂಡ ಹೋಗ್ನಿ, ನಾ ತೋರಿಸ್ತೀನಿ.
जरा फोटो काढ. जरा मला जरा ठेवा.
संपतंय मग थोडं घेऊन जावा तुम्ही हातात.
मामाशी.
हा, असलं घेऊन जावा म्हणजे मी काय हे खाऊ.
तुम्ही पिकले पिकले खावा. तुम्ही निब्बर खाऊनी चावत नाही दाताला तुमच्या.
ಎಲ್ಲರಿಗೂ.
<laughs>
मोबाईल.
ಹಸ್ತ ನೀರದು ಹೊರಿ ಜರ ತೊಳಿರಿ ಮಾರಿ.
ಅಲ್ರಿ ಬಾಣಿನ
ಮಾರಿ ತೊಳಿರಿ ಮೈ ಹಾಕ್ರಿ.
एक पाच जण स्वतःच्या इथल्याच घेऊन लावलं ते तिथे लक्ष्मीच्या देवाला. हो आपण पाच आणा पाच.
राहुल कुठे गेले हो?
तुझा शेत बघा.
कुणाचं शेत बघणार होते?
ಪರ್ಯಾಣ ಪರ್ಯಾಣ ಇದು ಹೊಡೆದು
कोण काय घेणार असतं, त्यांना घेऊन देणार.
ಇದು ಬರ್ಕಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ
ಒಂದೊಂದ್ ಹನಿ ಹಾಕ್ರಿ.
ಹೊಡಿ ಪೂಜೆಗೆ ಅಡ್ಕೊಂಡು ಮಾಡ್ಬೇಕು.
ಐದಂದ್ರು ಇಲ್ಲಿ ಮತ್ತೆ 7 ಮಂದಿ ಹೊರಗೆ ಇರ್ಲಿ.
बापा संपला आता लेकर पुढे वाढवायचा असते, करायचं असते. बघून आहे इथं.
फुलं ठेवू का दोनच?
ठेवू द्यावर इथं आहे की अजून.
बघा इथं आहे ते फुलं मध्ये.
हे कशाला काढू हे वडी पूजेचं?
ते आता कोणा कोणा मला तर काय माहित आता.
फुलं कुठे आहेत अजून? त्यात कॅरी बॅग मध्ये फुलं आहेत.
हे ते मोठ्या देवावर ठेवू एका तसं ह्याच्यावर.
दोन ठेवा.
गुडकडे वर.
नारळ आहे तिच्यात.
ओके ठेवणार इकडं.
हे सगळं कशा ठेवतो नारळ? काय तिघाचे ते काय
तिघाचे.
सगळ्याच्या याचे संच्यापुरी फोडून खायचं आपण.
असं.
उद्या खोबऱ्याची चटणीच करायची.
ए उद्या आम्हाला ते खोबरं लागतं घ्या.
घेऊ की सांच्यापुरी.
जर लक्ष्मी तर लय आलत नारळ.
पुढे उकलते हळद कुंकू लावून.
अपमा तुम्ही लागते तर माणूस इकडे या बुवा.
ते नको ते ह्याचं.
पूजा बाया करत नाही ती, या इकडे.
आणलंय, कोण आणलंय की नाही?
ते नका ते नका.
कुंकूच लाल झालंय.
आपलं हा इथं ह्याच्यातलं घ्या लाल आहे ते.
वाकडं करू नको लय.
पुढे बांधून ठेवा तिथं. त्या कुकाची राया गेली.
गुलाल झाल्याने झालंय.
गुलालच आहे ते.
गुलालच आहे कुंकू नव्ह. तिकडे लाव. ते नारळ राहिलेला. त्याला लाव हळद.
इथून इथवर याला गाडी आज इथं चालत हिंडावं लागतंय.
माळावर जायचंय मला.
हा.
तेलाचं पण तेलाच पाहिजे की तिकडं.
तुम्ही
हे इथं लावायचं आहे.
मला कळत नाही. बांधा म्हशीला हो, या इकडे पूजा करत आहे.
आंबील तेवढंच आहे.
कुठे?
झालं, संपलं.
तिकडे नेले अजून सध्या तिकडे नेले.
म्हणजे कसं ह्याच्यामध्ये चार गुंडे घालायचं, चार पाच, आणि असं एवढी करून असं शेताभोवताली फिरते ती.
आमच्यात ते करत नाही ती ह्यानी.
हां.
त्यालाच माहिती आहे काय करते, त्याने सगळं सांगते गेल्यावर, गेल्या जन्मातलं पण सांगते.
हो ना.
आप्पा.
वारा असा हात लावा जरा, उगाच नुसतं पाजळलं तर वास आहे.
बस मग.
हा, अजून ते पूजा झाल्यावर
पूजा करा.
करू की.
ते कधी म्हणते ते गाणं, ते पाऊस आला घरला चलो.
ते
ते पोळ्याला रथ, दिपाळ, हा दिपाळ रथ आहे.
पोळ्याला पोळ्याला.
दिपाळी पाऊस.
पावसाला घरला चलो मध्ये चलो.
दिवाळीला.
हा, दिपाळीला एकदम तोंडात आले लेकराच्या.
लेकरं.
ते हे आणलं होतं ते बाबाचं.
ते कशाला धाट?
तिथं लावायला म्हणून गेलं तिकडे.
90,000.
हे बघ सिद्धी काकू. आणि हाय कर ग, आणि हाय कर ग, हाय कर. तू कर.
चप्पल.
आणि त्याच्यावर नको, तिकडं हातरू दे. आता सगळे येणार आहेत. ए भक्ती, तिला पकड आणि तिकडं हातर.
सोडून ते फोटो काढतो तर त्या भाऊ.
हे कोणाचं आंबील आहे? वतच आहे का? का असं?
ना ना, कसं.
जरा बोल का जरा खिडकी.
फाडून टाक त्याला सगळं चटई.
ಅಲ್ಲಿ ಹಂಗ ಬರ್ತೀವಿ 10 ನಿಮಿಷ ನಡೀತದೆ. ಇದು ಒಂದು ಕರಡೋದು ಮಡ್ಡಿಗೆಲ್ಲ ಸುಮ್ಮನೆ ಇಟ್ಕೊಂಡು.
तू बांध रे साडी आकाशाने काय
ಇಲ್ಲಿ ಮ್ಯಾಲ ಇತ್ತು, ಹಿಂಗ್ ತಿರುಗಿ ಮತ್ತ್ ತಗೋ. ಇವು ತಗೋ ತಾಟ್ ಹೂವ.
खाली तो.
ನೀರ್ ಹಚ್ಕೊಂಡ್ ಮತ್ತೆ ಅಲ್ಲಿ ಜಾರ ನೋಡವು ಕೊಡ್ದಂಗ್ ಕುಡಿಬೇಡ ನೀರು ಕಾಕ ತಂದು. ಇದು ತಗೋಬೇ. ಇಲ್ಲ ನೋಡಕ್ ಸುಜ ನೋಡಿ ಗ್ಲಾಸ್. ಇವು ತಗೋಬೇ ಎಲ್ಲ ಇವು ಹೋಳ್ಗಿ. ತಗೋ ಇವೆಲ್ಲ.
फुलावर बसलो का
ಫುಲಾವರ್ ಬಸು ನಕ.
बिल्ली बघती फुलावर तुम्ही दोघी.
ಅಲ್ಲಿ ಅಜ್ಜಿ ಮುಂದಿನ ಬುಟ್ಟಿ ತಗೋ ಡೊಳಿದ್ ಕಡ್ಬಿನ.
काय म्हणा?
तर म्हणले माझ्याकडे का बघताय?
अगं अन्वीला म्हणाले.
तुला आगाव झालीच म्हणून तुझ्याकडे बघतात.
काल नंदीगौडाच्या घरात गेले, सगळं गल्लीत हुडकायला.
कुठल्या नंदीगोडा?
त्या सई सोबत का साक्षी सोबत?
नंदीगोडा.
तू बी होतीच. सगळीकडे हुडकायला.
आंबील कुली.
आता नाही.
एकच दे दे.
ते क्रिशाचं घेऊ नको.
आता हा देवाला काढायला ती काकाला दे हा देवाला. पाणी टाका जरा, पाणी टाका दे.
लक्षातच नाही.
ए आई तिला मंजुळा तोडायला चालली बघ आई बघ तिकडं.
तिला काय आवडतं तेच तोडायला तिला आल्यापासून.
कर की.
सगळ्याला सगळ्याला.
हे घे, हे टोपलं. उंडे सगळे संपले आता.
ओके दे.
तुला कशाला लागतंय?
ये तुम्हाला एका दिवसात
करता की जेवायला या ना वकील.
तू म्हणजे असं ठरवलीस का मी जेवतानाच नेमकं हे करायचं?
ते
नाक पुसून घे.
अरे गोबर बी चपात तोंडील वन दादे अक्षरम चपात तोंडರು.
झालं?
तिने करताय का सगळं?
आता जरा.
चालू झालं.
हा. झोपलेली बी.
आता घरला
वर जाता आता सोनाचं नवरा आले.
शेताला इथे
जेवायला बस त्यांच्या सोबत.
मी लय जेवला मग आता म्हणून.
कोण नाही आता त्यांच्या सोबत एक पोळी खा उगा तासभर लावू पण आता.
कधी येणार ते? कधी येणार ते?
आता आम्ही दुसरं काय जेव म्हणत नाही, आंबील फिंबील सगळं संपलंय.
तुम्ही करा. संपलं संपलं.
फक्त पोळी खा. या वर्षी लिंगावरी नाही म्हणून आंबील संपलंय.
उद्या डोळे सुचते मग. हा.
डेरा कमी आहे ते का?
हम्म.
संपलं ह्या वर्षी आंबील. एकच गिलास, अर्धाच गिलास भेटलं मला तर.
अरे बापरे. पोळ्या येते का शिल्लक?
बैलाकडे पोळ्या भरपूर होती.
हम्म. दोन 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 ठेवा इथं अडकवा.
शब्द बघ तूप आणलं आणि टोपला तर बुट्ट्या पडत खाल्लं. हा सांडलंय त्याचं तूप.
बाबूजीला राहा म्हणून आल्यासारखं माझं काम
तू.
हा, लाईक म्हणा, लाईक करा,
व्हायला पाहिजे की नाही?
लाईक सबस्क्राईब करा.
ते.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा. सबस्क्राईब.